प्राणप्रतिष्ठा चालू आहे, तुम्ही आतमध्ये चला, बाहेर काय तुमचं काम.
हा, तर आम्ही
मी श्रद्धेने तुला प्रेमपूर्वक श्रद्धेने तुला अर्पण करीत आहे.
जेवढे शिव जाऊ नये अशी नचिकेत पाटलांची विनंती आहे. विनंतीस मान द्यावी.
गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत आमच्या मकारीमध्ये. जे गोल्ड डायमंड लावलेत ते आमच्या काकीने लावले. पब्लिक बघा तुम्ही मागं. नवरदेव. हॅलो एव्हरीवन, नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे गणपतीचे आगमन. तर आज पासून सहा दिवस गणपती बाप्पा आमच्या इथे विराजमान होणार आहेत, त्याचीच जरा तयारी चालू आहे. तर डेकोरेशन झालं आहे, सगळं झालं आहे आणि आज ganpati bappa विराजमान होणार आहेत. तर आता जरा सुरुवात आहे गणपती बाप्पाच्या आरती बिरतीची. आमच्या काकांच्या इथे, हा बघा तिकडे आमची गँग बघा, आमची गँग बघा तिथे जरा सगळेजण तिथे आहेत. हां, आला फोटो फोटो फ्रेममध्ये हे करायला. तर इथं सगळं चालू आहे आणि बाहेर फिरतंय. चला आतमध्ये चला ना, आतमध्ये चला.
आपण आलात आमच्याकडे, आमच्याकडे मूर्तीची प्राणप्रतिष्ठा चालू आहे, तर आपण लवकरात लवकर येणार.
प्राण प्रतिष्ठा चालू आहे, तुम्ही आतमध्ये चला, बाहेर काय तुमचं काम.
हा, तर आम्ही असं पाहुण्यांचे स्वागत करण्यासाठी उभे रा- उभारले आहोत इथे.
हा ठीक आहे, फुलं टाका माझ्या अंगावर, चला चला फुलं टाका, फुलं टाक, फुलं टाक.
हा, ठीक आहे. हा.
शुभं करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्ते. श्री दीप देवताभ्यो नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. नमस्कारोमि. जय जय रघुवीर समर्थ. वा श्री व्रतात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. जय जय रघुवीर समर्थ. वातावरण शुभ कल्याणकारी होण्यासाठी, आरोग्य व धनसंपदा प्राप्त होण्यासाठी, शत्रुबुद्धीचा नाश होण्यासाठी मी दिव्यांच्या ज्योतीला नमस्कार करतो. निरंतरम जगन्नाथाच्या स्थानासाठी सर्पिषा मी श्रद्धेने तुला प्रेमपूर्वक श्रद्धेने तुला अर्पण करीत आहे. ओम श्री महागणपती नमः. घृतस्नानं समर्पयामि. श्री महागणपती नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. स्नानं समर्पयामि. हा, दुर्वाणी पाणी आता शर्करा स्नान. सीते.
मित्रांनो आता स्टार्ट झाले आरती, जाऊया आरतीला.
तर पोरांनो, काकांची तर आरती झाली आपली. बघा एकदम मस्त आहे की आरती करून झाले.
Tanmay Tanmay आलेल्या सर्व गणेश भक्तांचा हार्दिक असं आभार. आता आमच्याकडे आरतीचा कार्यक्रम पूर्ण झालेला आहे, तर नचिकेत पाटील यांच्याकडून सगळ्यांचा आभार मानतो आणि आलेल्या पाहुण्यांनी जेवल्याशिवाय जाऊ नये अशी नचिकेत पाटलांची विनंती आहे. विनंतीस मान द्यावी, मान.
बस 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 घ्या चला घ्या, मी एकटा आणला.
आणलं कोणी?
चला चला
आता आम्ही इथून प्रक्षेपण करतोय Tanmay पाटील यांच्या घरी. हा, Tanmay पाटील यांच्याकडून पंचवीसशे रुपयाचं डोनेशन आमच्या गणपती बाप्पासाठी आलेलं आहे.
ए, चल चल. आला. मित्रांनो, आता जाऊ आपल्या घरी प्राणप्रतिष्ठा करायला. तर सगळी मंडळी गेलेत आपली, तर आपण पण जाऊयात. चला,
हो ना, गरम गरम होतं.
हे बघा आमची बादिदी आणि बादिदीची चिंगी. चिंगी अशी टीका लावलाय, मस्त दिसते. कपडे घातले तिला, कपडे हे बघा सेम सेम कपडे.
चिंगी मिंगी ती ती मिंगी कुठे गेली? आपण सार्थक
तो ना कुठे तो ना तो ना, चल बसायला चल चला ये चला.
आपला स्वतः काय झाला आहे.
हे बघा स्टँड,
हा घे.
हे बघा पोरांनो आपलं डेकोरेशन.
कुठं बसतो?
दादा
कुठं बसतो? इकडे बसतो, इकडे. बसतो ना.
बंधू आणि आपला गणपती बघा कसं सजवलंय मस्त.
नाही, एवढा आवाज नाही.
आणि आपलं डेकोरेशन
महेश्वरा श्री सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. जय जय रघुवीर समर्थ. गजानन गणपती पीतांबर विभूषितम पाशांकुशधर.
उजवीकडून डावीकडे.
ओम श्री महागणपती नमः. यज्ञ
उजवीकडून डावीकडे.
या
खाल.
हा अशी तशी नाही, वरती वरती हाताला.
Tanmay, Tanmay.
घातलंय. सर आमचा ganpati bappa विराजमान झालेले आहेत आमच्या मकारीमध्ये. हे बघा आमचे मेंबर.
ओम श्री महागणपती नमः. धूपं दीपं समर्पयामि. जय जय रघुवीर समर्थ.
नको
आई वल्लभा राईचा वल्लभा पायी जीवलगा जय देव जय देव.
तर मित्रांनो आता आरती झाली आमच्या इथे आणि ganpati bappa विराजमान झालेले आहेत. बघा आमची पब्लिक, हे बघा ganpati bappa बसलेत आमच्या मकारीमध्ये, व्यवस्थित एकदम भारी दिसतात, सुंदर दिसत आहेत खूप. तर कशी वाटते मकार आमची कमेंटमध्ये सांगा तुम्ही करून. खूप मेहनत घेतली आमच्या पोरांनी. नानी आणि काकी, हे जे तुम्हाला डेकोरेशन दिसतंय ना गणपतीवर सगळं जे गोल्ड डायमंड लावलेत ते आमच्या काकीने लावलेत. काकी आणि सोना, सोना बारवी दिदी. आणि आता चाललोय आम्ही गावामध्ये, गावामध्ये आरती होतात, त्या गावामध्ये जाऊ आपण. चला आमचे मंडळी चाललेत तर गावामध्ये आरती घ्यायला, तर जाऊयात. तर आम्ही चाललोय आता गार गावामध्ये आरती घ्यायला. जाऊ गावामध्ये आरती घ्यायला. आता घरची आरती झाल्यात दोन, प्राणप्रतिष्ठा झाली दोन्ही घराच्या. आता जाऊ आपण गावामध्ये आरती घ्यायला. हे बघा ही मंडळी आलीत ना इथून, ते आरती घेऊनच आलीत. आता जाऊ आपण साहिल कचरा यांच्या इथं आरती घ्यायला. मी इथं पद्धतशीर बोललोय, आम्ही चाललोय साहिल कचरा यांच्या इथं. गँग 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 कुठे? ठीक आहे रे का? तिकडे जायचं डायरेक्ट डायरेक्ट तिकडं मग नाही पंजाबवर घे दे बाबा प्रशासन तुझे येडी आहे. ग्लास दे ना ग्लास. तर मित्रांनो एका घरी आरती झाली, आता आम्ही चाललोय तर संस्कारच्या घरी आरती करायला. आणि आमची पब्लिक बघा तुम्ही माग.
मंगलमूर्ती
लोकेशन चेंज झाले घराची, घर बदल नाही. आलो आम्ही अमरनाथाच्या इथं. मोरया. हे बघा पब्लिक बघा.
ganpati bappa
मोरया मोरया. बघा यांची मूर्ती. मोरया. आता आलो होतो आम्ही संस्कार यांच्या इथं.
चला पोरांनो, आता निघालो आम्ही अँडीच्या घरी जायला. आणि हा बघा नवरदेव नवरदेव दिसताय, साखरपुडा झाला असं वाटतंय. पुढे घे, पुढे घेतला दादाला, घेतला, घेतली घेतली, आले थोडी थोडी आले. तू आता येशीलच ना, घरीच चाललो तुझ्या. चला चला पोरांनो, आता आलो आम्ही आणि त्यांच्या इथे. गँग आली आमची, अजून मागून येतात ते बघा, लाईनच लागते मागून रे. हा बघा मनोज दादा यांचा गणपती. हा जाम लायटिंग लावले रे, एकच एकच लावले तीच दिसते. आता आलो आम्ही आमच्या इथे आरती करायला. गँग चालली आमची, आमची इथे आरती करायला. चला, आमच्या इथे आरती झालेली आहे मित्रांनो. आता जाऊया आपण गणेश दादा यांच्या इथे आरती करायला. पाऊस आलेला आहे. अय चल, तुझी इथे आरती आहे ना? मेंबर गेलेत ऑलरेडी. आयुष पाटील, रितेश पाटीलच्या इथं आरती आता.
या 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 आरतीला आरतीला.
चला या, आरतीचा ताट घ्यायला या.
गाव बघा, गाव बघा आपला. दीपेश पाटीलचं डेकोरेशन बघा.
ए भाऊ, आमचा वाडा कुठे आहे? मला बघू दे मला.
आहे तुमचा वाडा पण आहे.
मी दाखवलेला नाही, मी त्या दिवशी त्याला दाखवलेला ड्रॉइंग करण्यासाठी.
तो विलास भाईचा, मयूर भाईंचा, तो प्रसाद, तो वाडा त्यांचा, हा किरण यांचा आणि सागरचा.
दीपेश आणि रितेशचा डेकोरेशन.
हा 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 नाही, हा आमचा विशालचा, माझा हा ममीरचा, हा तो सागरचा आणि किरण दादाचा, हा
काय एक शेवटी बघायला तुम्ही कुठे आहे ऋतू? कुठे आहे ऋतू?
हा
रोशनचा आणि हा प्रचितांचा, हा आयुषचा, हा समीरचा.
हा डांबरी रस्ता, हा हा सिमेंटचा रस्ता.
हे ते शेवाले आले ना पाठीमागं. नाही मग
आहे ना, म्हणजे सेम आहे ना, सेम आहे का नाही?
याच्यावरती पत्र नाही ते तसं केलंय.
तू ऋतू झाला, ऋतू झाला.
ही घरं कुठली आणली पुढं?
आता गणपती गेल्यावर एक एक घर घेऊन जा घरी.
हा,
या घरावर या.
बरोबर आहे, ऋतू काम तो.
त्यांचा
मंदिराची शेड एकदम परफेक्ट.
हिरी
ते शेत तुमचं.
हिरीची भांडी.
घर बघून जा, घर बघून जा. तर कसं वाटतंय तुला, एवढं चांगला प्रतिसाद भेटलाय तर?
माझं काय नाही, रितेशने केलं.
आहे तीस हजार खर्च या नंबर आहे.
पप्पा
हा कोणाचं घर आणि आम- आपला भाई
नाही दाखवला.
या दोन खिडका काय
सेम आहे काय?
शेड नाही काढली फक्त.
नाही, सेम काढले, त्या चकल्या काढल्या सेम.
शेड घे शेड.
हे काय काकी
सेम आहे ना?
हा तुमचं जुनं तिकडे नाही, पुढे नाही.
तो तिकडे कसा हे झाला ना, तो तिकडे गेला असता सगळा.
तो गणपती गेला ना.
तो काढला होता त्यांनी, रस्ता दिला होता. आम्ही कसं बघू? ए अहो तुमच्या घरी आहे.
आमचा कुठे? आमचा कुठे?
ए, ही घरं नेऊन आमच्या इथं लावू का सगळी?
नाही नाही नाही. पाऊस आलाय जोरात, पावसामुळे जरा माणसं अडकलीत. पावसामुळे जरा अर्ध्या मंडळी आमच्या तिकडे अडकलीत, पण इथं काय थांबणार नाही. आरती आरती सुरू झाली बघा. हा बघा विनायक बंधू आणि हा त्यांचा ganpati bappa.
तर मित्रांनो, आता आलो आपण किरणदादा आणि सागरदादा यांच्या इथे. हो, त्यांचा गणपती राम मंदिर. बघा किरण पाटील सागर यांचं डेकोरेशन, श्री राम मंदिर बनवले त्यांनी. आणि इकडे बघा, इथं स्वालीगावचं मंदिर, हनुमान मंदिर,
हे भजनी मंडळ.
हा, हे भजनी मंडळ. आत्ता आलोय आपण प्रचित दादाच्या इथे. बघा प्रचित दादा यांचा घर. काय रे, उभं राहिला आलो काय? ना, बरोबर बरोबर आहे. या या या. आता जाऊयात आपल्या मित्राकड, आयुष पाटील. आयुष पाटीलच्या इथे जाऊ आपण. हे आधीच येऊन मोकळे. मोरया. हा बघा आयुष पाटील यांचा गणपती. तर मित्रांनो, आलोय आता समीर दादांच्या घरी. तिथं आता पोरांमध्ये जोश वाढला जातो त्या घरात. पोरांच्या अंगात काय आलं काय येतो सांगू नाही शकत. ह्या घरी आल्यावर पोरं जास्तच खुश होतात.
चार गणपती, चार गणपती, चार गणपती.
हा? आता घरी या घरी आल्यावर पोरांचा जास्त जोर वाढतो.
जोश वाढला, जोश वाढलाय पोरांचा.
प्रसादी त्याला
आता आलोय आम्ही मयुरेशच्या घरी पाया पडायला. आमची गँग.
सुबोध प्रसादी दादा या.
बघा मयुरेश यांचा गणपती, मयुरेश नाही सुबोध,
अरे ती वाटी घेते जातील
मयुरेश सुबोध आणि पतू, पतू राहिला बाबा, पतू महाराजा आणि सबस्क्राईब करून टाकला मला. ओमकार यांच्या इथं जाऊ पाया पडायला आपण. हा बघा ओमकार यांचा गणपती. आमची पोरं पावसात पावसात फोटो काढतात ते बघा, पाऊस जोरात आला, भिजली. <laughs> अगो बाय भिजलो. हा करून नो. हे बघा ही आप्पाजी आणि ही माझी. हा अरे हा बघा आप्पा दादाचा गणपती. सगळे. तर पोरांनो खूप पाऊस आहे, खूप जोरात पाऊस, आणि आमची पोरं जरा जमलीत तिथं. हे बघा, हे बघा तिथे काय करतात तिथं, जरा चर्चा चालू आहे कशी तरी. तर सगळ्यांची इथं आरती करून झालेली आहे, पोरं दमलीत, आता पोरं झाली जेवायला. जेवून घ्या, पोट पूजा करून घ्या,
हे चला आपलं दो पोट नाही पेट पूजा.
पोट पूजा पेट पूजा काय येते करून घ्या.